घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या ज्या क्षणाची आपण वाट बघतोय, सारंगचे डोळे उघडण्याची, सारंगचे डोळे उघडलेत आणि आता सयाजीरावांचं खरं रूप त्याच्या समोर आलेलं आहे. त्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करून यांच्याचमुळे आपल्या कुटुंबाची वाट लागली हे सारंगला समजल्यावरती सारंगने सयाजीरावांवरती असा काही हल्लाबोल केलाय. बरं, फक्त सयाजीरावच नाही तर ऐश्वर्याला सुद्धा असा काही जाब विचारलाय आणि लाज वाटत नाहीये का इतकी सगळी कृत्य करून माझ्या आईच्या दागिन्यांवरती आलात, असं म्हणत ऐश्वर्या आणि आता सयाजीराव यांची स्वतः सारंगने वाट लावले. आणि त्यात अजून भरीसभर म्हणजे नानांनी ऐश्वर्याची सगळी कारस्थानं रणदिवे कुटुंबात समोर आणलेली आहेत आणि त्यामुळे ऐश्वर्याच्या कारस्थानांचा कसा पर्दाफाश झालाय आणि मालिकेमध्ये आता एक जबरदस्त वळण आलंय, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहू. वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये सारंग डोक्याला हात लावून बसलेला असतो. पाच करोड, पाच करोडचं कर्ज आहे, देण्यासाठी हातात फुटकी कवडी नाहीये. तुम्हाला सांगत होतो खर्च नका करू, खर्च नका करू, पण इतका खर्च करून ठेवलात की पाच करोडच्या कर्जामध्ये मी बुडलोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला इतकी काळजी करायची काहीही गरज नाहीये, इतके श्रीमंत आपण. सारंग म्हणतो, कसली श्रीमंती, कंपनी बंद पडले, घरावरती पाच लाख कर्ज, पाच करोड कर्ज तुमच्यामुळे काढलेलं आहे आणि हे पाच करोडचं कर्ज फेडताना मला किती नाकी नऊ येणार आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, आहे ना तुमची प्रॉपर्टी. सारंग म्हणतो, प्रॉपर्टी? कसली प्रॉपर्टी? आता कसली प्रॉपर्टी राहिले, घर आणि आता इकडे कंपनी सगळं गेलंय खड्ड्यात. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, मी कालच बघितले तुमच्या आईच्या कपाटातले दागिने. अहो किती दागिने आहेत तुम्हाला माहिती आहे? तुमच्या आईचे दागिने, माझे दागिने, जानकीचे दागिने, तुम जानकीच्या सासूबाईचे म्हणजे ऋषिकेशच्या आईचे पार्वतीचे दागिने, अहो इतके दागिने आहेत ना, ते दागिने विकले ना तर आता सत्तर ऐंशी लाखाची सोय होईल आणि सध्या तरी आजचं मरण उद्यावरती जाईल. आता इकडे हे वाक्य ऐकल्यावरती सारंग चिडतो, लाज नाही वाटत, दागिन्यांच्या गोष्टी करताय, एकतर कंपनी बुडवली मी, घरावरती पाच करोड कर्ज तुमच्यामुळे काढलं आणि आता आईचे दागिने मला विकायला सांगायला लाज नाही वाटत का तुम्हाला? ऐश्वर्या, मला तुमचं ऐकल्याचा इतका पश्चाताप होतोय ना, तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज मी या कर्जाच्या ओझ्याखाली दबलेलो आहे. तुम्हाला सांगतोय किती खर्च करताय, काय करताय, किती कटकारस्थानं करताय. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, गप्पा बस, हे तुला बोलायची इच्छा नाहीये माझी अजिबात, पण तुला सांगते हे सगळं तुझ्यामुळे घडलंय.
अरे तू जर का स्पर्धा जिंकला असतास ना तर ही वेळ नसती आली. मी जीव तोडून स्पर्धा जिंकण्यासाठी खर्च करत होते. स्पर्धा जिंकण्यासाठी हे सगळं करत असताना तू काय केलंस? तू बैलासारखा बसून राहिलास आणि हारलास आणि मला सांगतोयस का ते काही नाहीये. हे दागिने विकल्याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाहीये. हे सगळं बोलण्याचा आणि तुला अधिकार पण नाहीये, कारण तुझ्यामुळे ही स्पर्धा हरलेलो आहे, तुझ्याच्याने काहीच होणार नाही. असं म्हणत ऐश्वर्या सारंगवरती उलटी फिरते आणि आता हा सगळा राग सारंग काढणार असतो सयाजीरावांवरती, कारण घर गहाण टाकणार नाही टाकणार नाही असं म्हणत असताना सयाजीराव आणि ऐश्वर्याने पाच करोडचं आमिष दाखवत आपण कंपनी वाचवू या कारणासाठी पाच करोडचं कर्ज घ्यायला सांगितलेलं असतं आणि ऐश्वर्याने स्पर्धा जिंकण्यासाठी ह्याला दोन लाख दे, त्याला तीन लाख दे, हे कर असे करत पाच करोड संपवलेले असतात. इकडे तोपर्यंत आता अवंतिका सांगत असते, सौमित्र अरे काय म्हटला तो माणूस, तू त्याच्याकडे गेलेलास ना, समेट झाली का? सौमित्र म्हणतो कसली समेट, काय समेट, अगं इतकं मोठं काहीतरी कारस्थान करून ठेवलंय ना, म्हणजे सारंगने आपल्याला अर्धीच गोष्ट सांगितली की त्या माणसाने सारंगला मारलं. अगं पण आधी सारंगने हात उचलला होता, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे का? ही गोष्ट सारंगने सांगितली का? नाही ना. अगं तो व्हिडिओ आहे त्याच्याकडे आणि तो ना कायदा बियदा काही मानत नाहीये, तो कुणाला घाबरत नाहीये. जर पाच लाखातले पंचवीस लाख आत्ता दिले नाही तर तो आपलं घर घेईल. यावरती आता अवंतिका सांगते, सौमित्र माझ्याकडे एफ डीचे पाच लाख रुपये वगैरे आहेत. सौमित्र म्हणतो माझ्याकडे पाच लाख असतील पण दहा लाखांनी काहीच नाही होणार, पंचवीस लाख रुपये पाहिजेत पहिली इन्स्टॉलमेंट द्यायला. यावरती अवंतिका म्हणते मग काय करायचंय आपण? यावरती सौमित्र म्हणतो जर का त्यांना पंचवीस लाख रुपये दिले नाही ना तर आपलं घर. यावरती अवंतिका म्हणते काय होईल, आपल्या घरावरती ते कब्जा करतील का? सौमित्र म्हणतो हळू बोल, जर का आईने ही गोष्ट ऐकली ना तर आई नानांना जबरदस्त धक्का बसेल. आणि हे बोलत असेपर्यंत सुमित्रा आणि नाना तिकडे आलेले असतात आणि दोघंजण ही गोष्ट ऐकतात. सुमित्रा म्हणते काय काय बोललास तू सौमित्र, आपलं घर, आपलं घर काय झालं? यावरती तू मला जे काही खरं खरं घडलं ते सगळं सांग, माझ्याकडून कसलाही आडपडदा ठेवू नको. असं म्हणत सुमित्रा खूपच रागावलेली असते आणि रागावलेले सुमित्रा आता खूपच रागारागात समोर येते, बोल काय झाले, मला सगळं सत्य समजलंच पाहिजे, आता मला कोणत्याही प्रकारचा आडपडदा नको. मग मात्र सा सौमित्र सगळी घडलेली घटना सांगतो, कशा पद्धतीने त्या माणसाला भेटला, कशा पद्धतीने त्याने धमकी दिली आणि जर का पंचवीस लाख सध्या इन्स्टॉलमेंट दिली नाही तर आपलं घर जाणार हे सुद्धा सांगतो. नाना पण हे ऐकतात आणि नानांच्या डोक्यामध्ये एकच नाव येतं, जानकी.
जानकीला बोलवा, जानकी हे घर वाचवेल, फक्त आणि फक्त जानकीच या घराला वाचवू शकेल, लवकरात लवकर जानकीला बोलवा. नाना फक्त एकच वाक्य सारखं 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 तेच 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 बोलत असतात आणि आता नक्की काय करायचं कुणालाच कळत नसतं. त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, नाना जानकी वहिनीला ऋषिकेश दादांनी आपल्या घरात यायला बंदी केली ना, आपण कसं तिला बोलवणार? पण नाना काही ऐकायला तयार नसतात. त्यांचं एकच वाक्य चालू असतं की जानकीला बोलवा. इकडे जानकीला समजलेलं असतं की सो सारंगवरती हल्ला केलाय आणि काहीतरी बिनसलंय, इतकी गोष्ट तिला माहिती असते, पण नक्की काय झालंय हे तिला माहीत नसतं. म्हणून ती देवाकडे प्रार्थना करते, सारंग भाऊजींवरती कुणी हल्ला केलाय, घरावरती काही संकट आलंय का, माझ्या या घराला या संकटातून बाहेर काढ, काहीही झालं तरीसुद्धा या घरावरचं संकट निभावून ने. इकडे सुमित्रा विचार करते नानांच्या बोलण्याचा की जानकी या घराला वाचवू शकेल, पण कुठच्या तोंडाने जानकीला बोलवू? ऋषिकेशला अजिबात आवडलं ना आवडणार नाही जर मी जानकीला बोलवलं तर, असा विचार करत आता सुमित्रा असते आणि ती विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी मला फोन हा लावलाच पाहिजे, असं म्हणत ती जानकीला फोन लावते. जानकी म्हणते, आई काय झालं, सारंग भाऊजींची तब्येत कशी आहे? मला समजलं गुंडांनी त्यांच्यावरती हल्ला केला होता, काय झालंय, का हल्ला केला, असं काय घडलं होतं? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सुमित्रा सांगायला लागते की अगं त्या दोघांनी सारंग आणि ऐश्वर्यानी घराचं वाटोळं लावले, कंपनी तर बुडवले, पण आपल्या घरावरती पाच करोडचं कर्ज काढले, जर पाच करोडचे हप्ते भरले नाही तर आपल्या घर ताब्यात त्यांच्या जाईल, आशीर्वाद बंगला जाईल जानकी. आता जानकी हादरते, आई तुम्ही काहीच काळजी करू नका, मी ताबडतोब तिकडे पोहोचत आहे, तुम्ही थांबा मी येतेच, असं म्हणत जानकी आता सुमित्राला भेटण्यासाठी येते आणि ही गोष्ट ऐश्वर्या ऐकते लपून छपून. ऐश्वर्या विचार करते, बरं झालं, ये ये जानकी तू ये, तू आलीस ना तर किमान ही बाई बाहेर जाईल आणि मला ते घरातले दागिने चोरता येतील. आता ऐश्वर्याला साम दाम दंड भेद काहीही करून उरली सुरली जी प्रॉपर्टी असते सत्तर ऐंशी लाखाची ती सुद्धा वाट लावून टाकायची असते, जेणेकरून आता रणदिवे सगळे रस्त्यावरतीच येते. म्हणून ऐश्वर्या ते दागिने चोरण्यासाठी नानांच्या रूममध्ये चाललेली असते आणि जर का सुमित्रा बाहेर चालली तर तिला रान मोकळंच मिळणार असतं, म्हणून तिला आनंद होतो. ती सुमित्रा बाहेर जाण्याची वाट पाहते. इकडे आता ऐश्वर्याने फटकारलेला सारंग, ऐश्वर्यावरती चिडलेला सारंग डायरेक्ट बाहेर येतो, सयाजीरावांची गाडी थांबवतो. सयाजीराव बाहेर या, नाहीतर दगडांनी काच फोडून टाकीन. हातामध्ये भला मोठा दगड घेत आता सयाजीरावांच्या गाडीच्या दिशेने सारंग आलेला असतो. सयाजीराव हादरतात, जावई बापू, जावई बापू थांबा, जावई बापू थांबा, काय करताय तुम्ही, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जावई बापू म्हणजे सारंग एकदम गडबडतो आणि का का वागलात माझ्याशी असं, मी सांगत होतो की मी माझ्या घरावरती कर्ज घेणार नाहीये, तरी सुद्धा तुम्ही मला माझ्या घरावरती कर्ज घेण्यासाठी सांगितलं, आणि पाच करोडचं कर्ज नाही नाही म्हणत असताना या माणसाच्या इथून घ्यायला लावलं आणि आत्ता ज्या वेळेला तो माणूस मला मारायला आलेला आहे किंवा तो माणूस माझ्या मुळावरती उठलाय तेव्हा तुम्ही हात वरती करताय. त्यावेळेला मोठे कॉन्फिडेंटली माझ्यासमोर आला होतात आणि त्यावेळेला मला सांगितलं की मी आहे ना जावई बापू, मग आत्ता कुठे गेलात तुम्ही सासरे बुवा? आत्ता तुमची मदत करण्याची हे कुठे गेली? मला काही माहीत नाहीये. तुम्ही दोघांनी माझ्या नादी लागलात आणि मला सांगितलं की पैसे द्या, पैसे घ्या, पैसे घ्या, काही नाही होत. आता तुम्हीच या संकटातून मला वाचवायचं आहे, पाच करोड रुपये तुम्ही द्या. असं म्हणत सारंग आता इकडे चांगलाच त्याच्या डोक्यावरती बसतो आणि सयाजीराव सारंगचं हे पहिल्यांदाच रूप पाहत असतात आणि जावई बापू जावई बापू काय करताय काय करताय इतकंच आता बोलत असतात. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सयाजीराव म्हणतात, अहो मी कुठून पाच करोड देऊ? सारंग म्हणतो, मला ते काही माहीत नाहीये, पाच करोड रुपये मला आत्ताच्या हाता हवेत, नाहीतर जीव घेईन मी तुमचा. तुम्ही आणि तुमच्या मुलीने मला रस्त्यावरती आणलं, चांगला माझं चाललं होतं, माझी कंपनी चालली होती, माझी कंपनी गेली, माझं घर गेलं आणि आता तुमची मुलगी दागिने विकायला सांगते, ते काही माझ्याच्याने शक्य होणार नाहीये. जे काही तुमचं चाललंय ना तुम्ही निस्तरा. सयाजीराव म्हणतात, मी कुठून पैसे आणू? अहो बाजार समितीमध्ये माझेच पैसे बुडालेत, त्या ऋषिकेशने नवीन ॲप लॉन्च केल्यामुळे माझ्याकडे काहीच राहिलं नाहीये. जे पैसे मी बाजार समितीमध्ये इन्व्हेस्ट केले होते ते सगळे सगळे पैसे माझे अडकलेत, मी कुठून पैसे देणार? सारंग म्हणतो, आता मी काय करू मग? तुमच्यामुळे मी डुबलोय, काय करायचंय आता सगळं मी, तुम्हीच सांगा काय करायचं ते. असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, कशाला टेन्शन घेताय, माझी लेक आहे ना, ती हुशार आहे. अहो मला काय वाटलं होतं माझ्या लेकीच्या अक्कल हुशारीने ती ही स्पर्धा जिंकेल, पण तुम्ही कुठे तिची साथ दिलीत? तुम्ही जर का तिची साथ दिली असतीत तर ही ती स्पर्धा जिंकली असती, तुमचीच चुकी आहे. असं म्हणत दोघंही जण सारंगवरती चिडतात, पण सारंग पेटून उठलेला असतो. सयाजीराव त्याला शांत करण्यासाठी म्हणतात, काळजी करू नका, तुमची बायको हुशार आहे, ती काहीतरी मार्ग काढेलच. असं म्हणत मग मात्र सयाजीराव सारंगला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण सारंग पेटलेला असतो. आता बायको मार्ग काढत असते ते म्हणजे दागिने चोरण्याचा. आता त्याच वेळेला तिला अवंतिका पकडते आणि कुठे चाललेस तू? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, कुठेही जाईन, तुला काय करायचंय? तू या सगळ्यामध्ये माझ्याशी अशा पद्धतीने बोलू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र अवंतिका म्हणते, अगं तुझ्याशी बोलण्याची माझी इच्छा पण नाहीये. ऐश्वर्या म्हणते, इच्छा नाहीये ना मग निघून जा इथून. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तिला आता जायला सांगते. ती निघून गेल्यावरती मग मात्र ऐश्वर्या विचार करते, बरं झालं ही डिफेक्टिव्ह पी ही निघून गेली डाय डिनर सेट, मला आता दागिने चोरतात. अवंतिका निघून गेल्यावर ती नानांच्या खोलीत दागिने चोरण्यासाठी ती जाते, पण अवंतिका बाहेर पडताना लक्षात येतं की माझा मोबाईल राहिलाय, म्हणून मोबाईल घ्यायला ती परत येते तर नानांच्या खोलीचं दार उघडं कसं? म्हणून आता अवंतिका त्या दिशेने जाते. तोपर्यंत ऐश्वर्या कपाट उघडून पैसे काढण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही कपाट उघडता येत नसतं आणि पैसे काही सापडत नसतात. तोपर्यंत मग आता तिकडे जानकी भेटायला येते सुमित्राला. आई आई काय झालं? त्यावरती सुमित्रा हमसाहुमशी रडायला लागते आणि सुमित्रा आता बोलायला लागते की काय ग जानकी, काय घडलं हे, काय केलं सारंगने? मला तर खरंच काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये या गोष्टी काय घडतायत ते. जानकी सांगते, आई मी आले ना, तुम्ही काळजी करू नका, मी आले, आपण सगळं नीट करू. तोपर्यंत आता अवंतिका रूममध्ये येण्याची चाहूल ज्या वेळेला ऐश्वर्याला लागते, ऐश्वर्या एका कोपऱ्यात लपून बसते. अवंतिका दार उघडून पाहते तर ऐश्वर्या तिला दिसत नाही. मग ती दार पुन्हा बंद करून घेते. मग ऐश्वर्या इकडे तिकडे येते आणि चाव्या शोधायला लागते. ज्या वेळेला ऐश्वर्या चाव्या शोधत असते ती विचार करते, कुठे ठेवली असेल चावी, कुठे असतील हे सगळे दागिने, काहीच कळत नाहीये की नक्की काय चाललंय. तिला चावी काही सापडत नसतात. तोपर्यंत आता इकडे सौ सौमित्र आणि अवंतिका दोघंजणं बाहेर येतात आणि त्याच वेळेला जानकी त्यांच्यावरती चिडते आणि मी तुमच्या सगळ्यांवरती रागवलेली आहे, मला तुमच्या सगळ्यांचा राग आलेला आहे असं म्हणत ती आता या दोघांवरती पण चिडते, कारण तुम्ही मला या घराबद्दलचं काहीच सांगितलं नाहीत. का नाही सांगितलं? इतके मला परकं केलं का तुम्ही? इतकं परकं करून टाकलं की घराचं घर गहाण टाकले, हे मला सांगण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही का वाटली? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सौमित्र म्हणतो, वहिनी अगं आम्हाला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये सारंग नाटक करतोय, पैसे हे करण्यासाठी तो नाटक करतोय आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करतोय. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याला काही सापडत नसतात किल्ल्या आणि तिची चिडचिड वाढत असते. ऐश्वर्या ऐश्वर्या हार मानायची नाहीये, हार मानायची नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला चाव्या शोधायच्याच आहेत असं स्वतःला समजवत ती आता चाव्या शोधण्याचं काम करत असते, पण तिला चाव्या काही सापडत नसतात. तोपर्यंत आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, वहिनी अगं तुला न सांगण्याचं असं आमचं काहीच हेतू नव्हता, पण तुला जर का या गोष्टी कळल्या ना आधीच असत्या तर आम्हाला वाटलं की तुझ्यासाठी हा सगळा ट्रॅप रचला गेलाय, म्हणजे तू ही स्पर्धा हरावीस त्यासाठी स-, स-, सारंग आणि ऐश्वर्या हे सगळं करते. आणि ज्या वेळेला हा माणूस समोर आला ना त्यावेळेला आम्हाला समजलं की हे सगळं खरं आहे म्हणून. यावरती सुमित्रा सांगायला लागते, अगं पण जानकी आता काहीही झालं ना तरी हे फक्त घर वाचवणं इतकंच राहिलेलं नाहीये, तर या सगळ्यामध्ये गावामध्ये आपली सगळी अब्रू सुद्धा गेलेली आहे, त्याचं सुद्धा काय करायचं? जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला ऐश्वर्या आता, अ, तिकडे आलेली असते शोधण्यासाठी, त्याच वेळेला ऐश्वर्याच्या हातून बाटली पडते, फुटते, नानांना जाग येते आणि नाना आता तू इथे काय करतेस, तू इथे काय करतेस असं जोराजोरात ओरडायला लागतात आणि जोराजोरात ओरडून तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. आता नाना ओरडल्यामुळे इकडे ऐश्वर्या गडबडते, ऐश्वर्याची चोरी पकडली गेलेली असते आणि बाहेर उभ्या असलेल्या इकडे सगळ्यांनाच हा आवाज ऐकू येतो. बाटली फुटली आणि नाना काहीतरी ओरडत आहेत. आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर उभे असलेल्या जानकी, इकडे ऋषी, सौमित्र, अवंतिका आणि त्याचबरोबर सुमित्राला आवाज ऐकू येतो आणि सगळेजण आत यायला निघतात. तोपर्यंत नाना ऐश्वर्यावरती चिडलेले असतात. तू इथे काय करतेस, तू इथे काय करतेस, निघ इथून, तुझं काम काय? तोपर्यंत सुमित्रा म्हणते, हा तर यांचा आवाज आहे, काय झालंय, हे इतके का चिडलेत, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, आपण आत जाऊन बघूया. म्हणून आता जानकी सकट सगळेजण आतमध्ये येतात आणि ऐश्वर्याला रंगेहात पकडतात. ऐश्वर्या त त प प प प त त करायला लागते आणि आता त्याच वेळेला अवंतिका म्हणते, तू इथे काय करतेस, त्या वेळेला नानांच्या खोलीमध्ये यायचं काम काय तुझं? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, माझं सोडा, ही जानकी काय करते इकडे? असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आपली बाजू पलटण्याचा विचार करत असते, जेणेकरून आपल्यावरती आलेलं हे सगळं जानकीवरती टाकून आपण मोकळे होऊ. पण तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश घरी येतो. घरी आल्यावरती ओवीसोबत असते सगुणा आणि सगुणाला तो विचारायला लागतो, काय ग जानकी कुठे आहे? यावरती सगुणा सांगते, मला नाही माहिती, पण कुठेतरी बाहेर काहीतरी काम आहे म्हणून त्या सांगून गेल्या. ओवी सांगते, हो फक्त काम आहे असंच म्हणाली, कुठे चालले काय चालले हे ती काही बोलली नाही. आता ऋषिकेश तिला फोन लावायला निघतो. ऋषिकेश ज्या वेळेला जानकीला फोन लावत असतो तिचा फोन काही लागत नसतो. मग मात्र ऋषिकेशला काळजी वाटते, काय झालं असेल, जानकी नक्की कुठे गेली असेल, ही त्याला चिंता आता सतावायला लागते. ज्या वेळेला ऋषिकेशला ही चिंता सतावते आणि त्याच्या डोक्यात विचार नको नको ते यायला लागतात. तोपर्यंत आता इकडे सौमित्र नानांना उचलतो आणि आता सगळेच जण ऐश्वर्यावरती तुटून पडतात. बोल ऐश्वर्या, तू का इथे आली होतीस, काय काम होतं तुझं इथे येण्याचं, इथे येण्यासाठी तुला आता काय गरज पडली होती? यावरती ऐश्वर्या म्हणते, माझं सोडा, ही जानकी, या जानकीला आपण घरातनं बाहेर काढलेलं आहे ना, मग जर या जानकीला आपण घरातनं बाहेर काढलंय तर तुम्ही हिला इथे का बोलवलं? चल चालती हो इथून, सांगितलं ना तुला इथे यायचं नाहीये म्हणून. यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार ऐश्वर्या, मी तिला इथे बोलवलंय, तू जे काही घराचं कारस्थान करून ठेवलंयस ना, या कारस्थानासाठी सॉल्व करण्यासाठी मी तिला बोलवलंय. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या तू इतकी कशी ग उन्मत्त झालीस, तुझी हिंमत कशी झाली की आशीर्वाद बंगला गहाण ठेवायची? ऐश्वर्या म्हणते, हे बघे, तू मला विचारणारी कोण आहेस, तुझं आणि माझं काय संबंध, तुझा ह्या घराशी काही संबंध नाहीये, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये मला काही विचारायचं नाहीस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ तू माझ्या बाबतीत पडू नकोस हा. जानकी म्हणते, हे बघ ज्याप्रमाणे हे घर तुझं आहे ना, हे घर माझं पण आहे, मी बोलणारच. यावरती अवंतिका म्हणते, अच्छा मग हे घर तुझं आहे ना, तुला माहिती होतं ना की ह्या घरावरती पाच करोड कर्ज आहे, आम्हाला पंचवीस लाख भरायचे आहेत, मग तू ही स्पर्धा हरायचं होतंस. यावरती जानकी म्हणते, हरले असते जर मला माहिती असतं तर, मला माहिती असतं ना की ही स्पर्धा जिंकल्यामुळे मी आशीर्वाद बंगला माझा जाणार आहे, तर मी नक्कीच ही स्पर्धा हरले असते. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, काही नाही, खोटं नाटक करते, हे शेतकरी हित शेतकरी हितकरी हे सगळं बोगस आहे हा बोगस.
काहीही तुझं अजिबात खरं नाहीये. तू या सगळ्यामध्ये खोटारडेपणाचा कळस केलेला आहेस. यावरती मग मात्र ऐश्वर्या जानकीवरती आरोप करत असताना जानकी म्हणते, खबरदार, लाज नाही वाटत तुला? अगं ह्या घराला नानांनी आणि आईंनी आपला स्वतःचा प्राणपणाला लावून जपलेला आहे आणि तू तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये हे घर फुकायला निघालीस, लाज नाही वाटत तुला? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुझी नाटकं बंद कर. आईने तुला कशाला बोलवलं इथे? हे घर वाचवायला ना? हे घर वाचवण्यासाठी तू काय करू शकणार आहेस? तू काही करू शकणार नाहीयेस. मुळातच जर तुला हे घर वाचवायचं असतं तर तुला माहिती असतं की ही तुला स्पर्धा हरायचं आहे, पण तू मुद्दाम या सगळ्यामध्ये हे सगळं केलेलं आहेस, मला माहिती आहे ना. यावरती जानकी चिडते आणि खबरदार, मी माझं काहीही झालं ना तरीसुद्धा हे घर वाचवणार म्हणजे वाचवणारच. ऐश्वर्या म्हणते, काय करणार आहेस तू? हे घर वाचवायला किमान पंचवीस लाख रुपये पहिले द्यायला लागणार आहेत. तुला जे काही पैसे मिळाले ते शेतकऱ्यांचे पैसे तू देणार आहेस पंचवीस लाख रुपये? तुझी नाटकं बास कर. हे पंचवीस लाख देणार असशील तर आणि तरच बोल. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी सांगायला लागते, काळजी करू नकोस, हे पंचवीस लाख मी आणीन. मी माझ्या घरासाठी काहीही करायला तयार आहे, हे पंचवीस लाख सुद्धा आणायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, बघूया हे पंचवीस लाख देऊन तू या घराला वाचवू शकतेस का? आणि जर वाचवू शकली नाहीस तर हे पंचवीस लाख दिले नाहीस तर हे घर जाणार, ही पण गोष्ट लक्षात ठेव. बघूया आईने तुला ज्या कारणासाठी बोलवले त्या कारणाला तू किती जागतेस ते. तोपर्यंत नाना आता आरडाओरडा करायला लागतात. नानांना या अवस्थेत बघितल्यावरती जानकीला खूपच अस्वस्थ वाटायला लागतं. मग आता ती सांगते, बघितलंस काय अवस्था झाले, नाना पण तुझ्याकडेच बोट दाखवतायत. अगं तू इथे आलेली नाना नको होतीस, तू मला पहिले सांग तू इथे का आली होतीस? ऐश्वर्या सांगते, इथे पडलेल्या बाटलीचा मला आवाज आला आणि म्हणून मी आले. यावरती अवंतिका म्हणते, तू गप ग, आत्ता सुद्धा तू किती खोटं बोलतेस हे आम्हाला सगळ्यांना कळतंय, तुझ्या मनात काहीतरी चोर लपलाय. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही गप्प बसा, ही जानकी पंचवीस लाख आणले तर आणि तरच हिला बोलण्याचा अधिकार आहे, अन्यथा हिला काही बोलण्याचा अधिकार सुद्धा नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, तुझं तोंड बंद कर, तू निघ इथून, तुझ्याशी आम्हाला काही बोलायचं नाहीये. हे घर गहाण टाकून जो काही प्रताप तू केलेला आहेस ना, या प्रतापामुळे तुला आता या घरामध्ये काहीही हे नाहीये. ऐश्वर्या तिकडून निघून गेल्यावरती नाना आता जानकीला इशारा करतात, जानकी जानकी. आणि त्यावेळेला जानकी नानांच्या इथे येते. जानकी नानांच्या इथे आल्यावरती मग आता जानकी म्हणते, नाना तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये का? तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवा, मी आपल्या आशीर्वाद बंगल्याला काहीही होऊ देणार नाहीये. कोणत्याही परिस्थितीत आपला आशीर्वाद बंगला हा व्यवस्थितच असणार आहे. हा रणदिव्यांच्या मोठ्या सुनेचा तुम्हाला शब्द आहे. काहीही झालं तरी या बंगल्याला मी काहीही होऊ देणार नाही. तुमचा नाना माझ्यावरती विश्वास आहे ना? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती नाना पूर्णपणे आता हे असतात आणि नाना सांगायला लागतात, जानकी माझा फक्त तुझ्यावरती आणि तुझ्यावरतीच विश्वास आहे. त्यावरती जानकी सांगते, नाना तुमच्या ह्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी आशीर्वाद बंगल्यासाठी मी खंबीरपणे उभं राहणार. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी हे बघ, तू ऐश्वर्याचं म्हणणं काही लक्षात घेऊ नकोस. काहीही झालं ना तरी सुद्धा ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तुझ्याकडून पंचवीस लाख घेण्यासाठी हे सगळं करती आहे, पण तू शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलेले पैसे परत घेऊ नकोस, ऋषिकेशला ते आवडणार नाही. यावरती जानकी म्हणते, आई जे काही करायचं आहे ना ते सगळं सगळं मी बघेन. असं म्हणत जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन असतो आणि तिने नानांना वचनसुद्धा दिलेलं असतं, काहीही झाले तरीसुद्धा मी बंगला सोडवणार. आणि मग मात्र बंगला सोडवण्यासाठी जानकी हट्टाला पेटते. जानकी घरी येते आणि ऋषिकेशला घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. ज्या वेळेला ती ऋषिकेशला सगळा प्रकार सांगते त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं मला कितीही वाटलं असलं ना की हा बंगला सोडवावा तरी पाच करोड रुपये देण्याची माझी काही ऐपत नाहीये. यावरती जानकी म्हणते, पाच करोड नाही पण त्यांचा पहिला हप्ता जो काही पंचवीस लाखाचा आहे ना, हा पंचवीस लाखाचा हप्ता तरी आपण देऊ शकतो ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, पंचवीस लाख कुठून देणार आहोत आपण पंचवीस लाख? जानकी तुला कळतंय का तू कसला हट्ट करतेस ते? जानकी सांगायला लागते, आपल्याला जे चेक मिळालेला आहे श्रीसौ स्पर्धेचा त्याच्यातून पंचवीस लाख देऊया. यावरती ऋषिकेश म्हणतो, ते शेतकऱ्यांसाठी दिलेत ना. जानकी म्हणते, माझं घर जर का गहाण पडत असेल तर मला हे पैसे मागून घेतले पाहिजेत. ऋषिकेश हट्टाला पेटतो, मी कोणत्याही परिस्थितीत पैसे मागणार नाही आणि तू पण नाही. तितक्यात शेतकऱ्यांचा फोन येतो आणि ऋषिकेश दादा अहो पंचवीस लाखाचा चेक डिपॉझिट करण्यासाठी बँकेत चाललोय, करू ना चेक डिपॉझिट? ऋषिकेश म्हणतो, विचारताय कशाला, वाट कसली बघताय? मी तुम्हाला सांगितलंय ना की हा चेक डिपॉझिट करायचा तर हा चेक तुम्ही डिपॉझिट करा. त्यावरती जानकी फोन हिसकावून घ्यायला लागते आणि त्यांना चेक डिपॉझिट करायचं थांबवायला सांगत असते, पण ऋषिकेश फोन तो हिसकावून घेतो आणि फोन कट होतो. जानकी धावत धावत बँकेमध्ये चेक डिपॉझिट होण्याच्या आतमध्ये चाललेली असते. ऋषिकेश तिच्या मागावर तिला थांबवायला चाललेला असतो. जानकी थांब, जानकी थांब. आणि याच गडबडीत जानकी एका कारच्या इकडे येते. जानकी पडते पडते, तिला लागतं. इकडे सुमित्राच्या हातातून ग्लास फुटतो आणि सुमित्रा विचार करते, काय घडलं हे सगळं? जानकी जानकी तू ठीक आहेस ना? असा विचार सुमित्रा करायला लागते. इकडे जानकी बेशुद्ध पडलेली असते. आता या सगळ्यातून मालिका कोणत्या वळणावरती चालले हे येणाऱ्या भागातच कळणार.